नमस्कार. अर्जुन आणि सायली हे एका रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात. तेव्हा तिथे अर्जुनला महिपतचा आवाज येतो आणि अर्जुन ऐकतो तर खरंच तो महिपत असतो. महिपतचा आवाज ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, हा इथे कोणासोबत आणि कशासाठी आला आहे? अर्जुन हा हळूच उठून बघत असतो तर महिपत जोशी वकिलासोबत बोलत असतो आणि पुढे काय करायचं, साक्षीला यातून कसं बाहेर काढायचं हे सगळं अर्जुन ऐकत असतो. महिपत आणि जोशीचं प्लॅनिंग हे अर्जुन सगळं ऐकून घेतो आणि त्यांच्या समोर जातो. आता अर्जुनला तिथे बघून जोशी वकील तर हादरून जातो. अर्जुन हा जोशी वकिलाच्या एक कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, एवढे घाणेरडे प्लॅनिंग करता तुम्ही, शी वकील आहात की कोण आहात तुम्ही? महिपत म्हणतो, ए अर्जुन, तू कशाला आलायस इथे? अर्जुन म्हणतो, मी माझ्या इथे बायकोसोबत आलो आहे. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, अरे वा वा, तुमचं आत्ताच लग्न झालं ना, कॉंग्रॅच्युलेशन, नवीन कपल आहात तुम्ही. पण अर्जुन सुभेदार, तुला बायको मात्र खूपच सालस मिळाली आहे, खूपच हुशार आहे तुझी बायको. अर्जुन म्हणतो, हो आहेच माझी बायको हुशार, पण महिपत एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही काही प्रयत्न कर पण तुझी मुलगी काही निर्दोष सुटणार नाही. तिला कशी खडी फोडायला पाठवतो ना ते मी बघ. असं म्हणून अर्जुन हा इथे येऊन बसतो. तेव्हा सायली म्हणते, कुठे गेला होतात? अर्जुन म्हणतो, नाही, एक हिशोब चुकता करायचा होतो होता तो करून आलो. तेवढ्यात तिथे महिपत येतो आणि म्हणतो, वा वा मिसेस सुभेदार, काय म्हणताय, कॉंग्रॅच्युलेशन, तुमचं लग्न झालं. वेटर, यांना काय हवं नको ते दे, आज माझ्याकडून यांना पार्टी आहे, बिल माझ्याकडून घे. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, त्याची काही गरज नाहीये, आमचं बिल आम्ही भरू, तुला काय सांगितलं आहे ना ते लक्षात ठेव. महिपत म्हणतो, ए सुभेदार, मला धमक्या देऊ नकोस हा, तुझी वाट लावायला मला वेळ लागणार नाही. अर्जुन म्हणतो, तू कसली माझी वाट लावणार आहेस रे, मी तुझ्या आता कशा नांग्या ठेचतो ना तेच बघ. आता मात्र महिपत हादरतो. महिपत म्हणतो, ह्याला कोणता पुरावा भेटला की काय? आता अर्जुन म्हणतो, माझ्याकडे ना जिवंत पुरावा आहे. तेव्हा महिपत म्हणतो, कोणता पुरावा? आणि महिपतला अर्जुन महिपतचं आणि जोशीचं ते रेकॉर्डिंग ऐकवतो. आता मात्र महिपतच्या पायाखालची जमीन सरकते, कारण महिपत त्या रेकॉर्डिंगमध्ये बोलत असतो की साक्षीला यातून बाहेर काढलं पाहिजे. हे बघ जोशी वकील, साक्षीने खून केला आहे हे कळताच कामा नये. तू त्या मधू पाटलाला अडकव, काही कर पण त्या मधुकर पाटलाला अडकव. तो म्हातारा आता असे त्याचे किती दिवस राहिले आहेत, तो जेलमध्ये गेला तरी चालेल, पण माझ्या मुलीचं पूर्ण अख्खं आयुष्य पडलं आहे, असं महिपत जोशी वकिलाला सांगत असतो. आणि जोशी वकील म्हणतो, हो हो साहेब, तुम्ही सांगाल ना तसंच मी करणार आहे. आता त्या मधुकर पाटलाला कशी जेलची हवा खायला लावतो ना तेच बघा. हे सगळं ते रेकॉर्डिंग ऐकून महिपतच्या पायाखालची जमीन सरकते. महिपत म्हणतो, अर्जुन सुभेदार डिलीट करते, ते खोटं आहे सगळं. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो का, खोटं आहे का?
आता तुम्ही यामध्ये बोलताय, सगळं स्पष्ट दिसतंय की हे तुम्हीच बोलले आहात आणि तुम्हीच आहात. तेव्हा आता महिपत आणि जोशी वकील दोघेही घाबरतात. अर्जुन म्हणतो, आता याचा कसा मी वापर करतो ना कोर्टात आणि तुम्हाला कशी तुमची वाट लावतो ना तेच बघा. आता अर्जुनने तर महिपत आणि जोशी वकिलाला धमकीच दिलेली आहे. आता जोशी वकील आणि महिपतची चांगलीच अर्जुनने हवा काढलेली आहे. दोघेही घाबरून तिथून निघून जातात. महिपत जोशी वकिलाला म्हणतो, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, तुम्ही कशाला त्या रेस्टॉरंटमध्ये गेलात? जोशी वकील म्हणतात, मला काय माहीत आता हा अर्जुन सुभेदार इथे तडमडणार आहे ते. पण आता आपण काय करायचं, तो पुरावा त्याच्याकडून कसा गायब करायचा, कसा नष्ट करायचा तेच समजत नाहीये. तेव्हा महिपत म्हणतो, नाहीतर काय, जर आता त्याचं त्या तन्वीसोबत लग्न झालं असतं ना प्रियासोबत, तर आपल्याला तो व्हिडिओ त्याच्या मोबाईलमधून डिलीट करता आला असता, कारण प्रियाने ते केलं असतं, प्रिया आपल्या बाजूने आहे. पण ही सायली काही करणार नाही, कारण सायली ही त्याच्या बाजूने आहे. काय करायचं आता, दोघांनाही टेन्शन आलेलं असतं. तर आता अर्जुन तर खुश असतो, कारण त्याला पुरावा सापडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.